आज राष्ट्रीय मतदार दिन, त्यानिमित्ताने आपल्याला ठिकाणी राष्ट्रीय मतदार दिनाच्या निमित्ताने दिलेली मतदानाची जी शपथ आहे ती मतदार प्रतिज्ञा या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे आणि ती प्रतिज्ञा घेण्यासाठी आपल्या शाळेतील विद्यार्थी मन्मथ या ठिकाणी तो प्रतिज्ञा वाचेल. त्याच्यासोबत सोबत सगळ्यांनी ती प्रतिज्ञा म्हणायची आहे.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.